शुभविवाह या मालिकेच्या सात डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता आकाश सांगत असतो, भूमीला डाऊट आहे की आई पैशासाठी हे सगळं करत आहे, आईला माझा पैसा, प्रॉपर्टी, अडका हे सगळं हवं आहे म्हणून ती भूमी आणि बाळाच्या जीवावरती उठलेली आहे. यावरती आता नाटक करत रागिणी म्हणायला लागते, बाळा पण असं मी का करेन आणि ती माझ्यावरती इतका मोठा संशय का घेते आहे? मला खरंच कळत नाहीये की तिने असा माझ्यावरती संशय घेण्या इतकं मी काय केलंय. त्यावरती आकाश सांगायला लागतो, अगं आई तू खरंच काही केलेलं नाहीयेस, तू काहीही केलेलं नाहीयेस, पण भूमीला तुझ्यावरती उगाचच डाऊट आलेला आहे आणि हाच डाऊट आता मी खोडून काढणार आहे, त्यासाठी आता माझा निर्णय झालेला आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता रागिणी म्हणते, बाळा अरे काय निर्णय घेतलास तू, असा काही आतताईपणा करून निर्णय घेऊ नकोस. त्यावरती आकाश म्हणतो, नाही, या सगळ्यावरती एकच तोडगा आहे. भूमीला जर का या सगळ्यामध्ये वाटत आहे की ती तिथे ती जे काही समजते ते बरोबर आहे, तर तिचा हा हे खोडून काढण्यासाठी मी एकच आता निर्णय घेतलेला आहे. आजी म्हणते, निर्णय? अरे कसला निर्णय, काय झालं आकाश बोल ना, आता आमचा जीव टांगणीला लागलाय, नक्की काय झालंय ते सांग. यावरती आकाश म्हणतो, माझा निर्णय पक्का झालेला आहे, मी माझी सगळी प्रॉपर्टी आता आईच्या नावावरती करतोय. हे ऐकल्यावरती रागिणीला तर आता बसल्या जागेवरती उड्या मारत नाचावं की काय असं वाटायला लागलेलं असतं, पण संयम बाळगत ती म्हणते, काय रे हे, अरे आकाश, अरे काय हे वेड्यासारखा निर्णय घेतोयस? यावरती आकाश म्हणतो, नाही आई, वेड्यासारखा निर्णय नाहीये, माझा निर्णय पक्का झालेला आहे, काहीही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा आता ही प्रॉपर्टी तुझ्या नावावरती मी करणार आहे. रागिणी म्हणते, अरे बापरे, हे काय आहे, म्हणजे एकट्या भूमीला वाटतंय की मी ही प्रॉपर्टी हडपणार म्हणून तू प्रॉपर्टी माझ्या नावावरती करणार? यावरती आकाश म्हणतो, हो, म्हणजे तिला मला दाखवून द्यायचं आहे की ही प्रॉपर्टी तुझ्या नावावरती झाल्यावरती सुद्धा तू माझ्यासोबत कशी वागतेस ते. यावरती आकाश सांगतो, भूमीला वाटतंय की तू ना प्रॉपर्टीसाठी माझ्यासोबत चांगलं वागतेस, माझ्यावरती प्रेमाचं नाटक करतेस, प्रॉपर्टीचा हव्यास आहे म्हणून तू माझ्यासोबत हे सगळे नाटकं करतेस, पण मला भूमीचा हाच विश्वास तोडून काढायचा आहे. भूमीला या सगळ्यामध्ये मला आता दाखवून द्यायचं आहे की प्रॉपर्टीसाठी आई मला अजिबात आपलंसं करत नाहीये, म्हणजे तिला प्रॉपर्टीचा हव्यासच नाहीये, प्रॉपर्टी मिळाल्यानंतर सुद्धा ती माझ्यावरती असंच प्रेम करत राहणार आहे, हे मला तिला दाखवून द्यायचं आहे. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणायला लागते, हो रे बाळा, अगं अरे प्रॉपर्टीचं काय घेऊन बसलास, प्रॉपर्टी प्रॉपर्टी अजिबात काही नाहीये, मला खरंच प्रॉपर्टीचा सोस नाहीये. यावरती आकाश म्हणतो, आई हे सगळं तू बोलायला पाहिजेस का, तू या सगळ्यामध्ये काहीही बोलायला नको आहेस, मला तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, विश्वास नाही तो भूमीला आणि हाच विश्वास मला पटवून द्यायचा आहे, त्यासाठी मला जे काही करता येईल ते सगळं सगळं मी करणार असं म्हणत कुणीही माझ्या निर्णयाच्या आड येऊ नका, माझा निर्णय झालाय असं आकाश ठामपणे सांगतो. आता मात्र इकडे रागिणी म्हणते, बाळा अरे काय बोलू आता मी, आता मला तर काही हे ठोकताळे कळतच नाहीयेत, म्हणजे असा निर्णय घेण्यापर्यंत तू का पोहोचलास, असं तुला इतकं भूमी काय म्हणाली, भूमी इतकं म्हणाल्यानंतर तू असं का वागतोयस, हे ठोकताळे मला काही लागतच नाहीये. आकाश म्हणतो, कोणतेही ठोकताळे आता माझे निर्णय बदलू शकणार नाहीयेत, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये माझा निर्णय पक्का आहे, माझा निर्णय झालेला आहे, काहीही झालं तरी ही प्रॉपर्टी तुझी असणार आहे असं म्हणत आकाश सांगतो, मी लवकरात लवकर पेपर बनवून घेतो आणि प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करायला लागतो. बास, या विषयावरती आता कुणी काहीही बोलणार नाहीये, माझा विषय ठाम, माझा निर्णय ठाम झालेला आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणीच्या मनामध्ये जे आता लाडू फुटत असतात, तिला कधी एकदा आपण हा आनंद उत्सव साजरा करतोय असं होत असतं. तोपर्यंत भूमी ऑफिसला येते. ऑफिसला आल्यावरती सगळेजण तिला गुड मॉर्निंग भूमी मॅडम असं आता म्हणायला लागतात. भूमी विचार करते, आकाश आकाशचा फोन का नाही लागत आहे, आणि आकाशने मला सांगितलं होतं की काहीही झालं तरी आता माझा निर्णय झालेला आहे, म्हणजे आता तुझ्या मनामधला जो काही संशय आहे तो संशय मला आता पूर्णपणे खोडून काढायचा आहे. मग या कारणासाठी आकाश काय करेल? आकाश या सगळ्यामध्ये आपल्याला आता काही वेगळा निर्णय घेईल का? आपला मनामधला जो संशय आहे तो काढण्यासाठी आकाश काही भलतंच पाऊल उचलेल का? नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आकाशला कोणत्याही प्रकारचं चुकीचं पाऊल उचलू द्यायला नको आहे. पण काय करू, मी फोन करू का आकाशला? असं म्हणत भूमी खूप अस्वस्थ असते. तोपर्यंत इकडे आता रागिणी खूप खुश असते आणि चला भूमी, अगं तू तर माझ्या विरुद्धात मोठं कारस्थान करायला निघाली होतीस, पण या कारस्थानाचा मला असा फायदा होईल असं मला खरंच वाटलं नव्हतं. तुझे सगळे ठोकताळे चुकलेत ग पोरी, म्हणजे तू जे काही वागलीस ना ते माझ्या पथ्यावरतीच पडलेलं दिसतंय आणि त्यामुळे त्यामुळे आता तुझं हे वागणं मला किती मला किती चांगलं पद्धतीने उपयोगाला आलंय हे फक्त मलाच माहिती आहे. आता तुझं सगळं संपलं भूमी, एकदा का प्रॉपर्टी माझ्या नावाची झाली की तू काय, तुझं बाळ काय, तुझं नवरा काय, मला त्यांच्याशी काहीही देणं घेणं नाहीये. तोपर्यंत इकडे भूमी ऑफिसला येते. सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणून ती आपल्या केबिनमध्ये आकाशला भेटण्यासाठी धावत पळत चाललेली असताना इकडे तोपर्यंत आता पारितोष येतो. भूमी मॅडम आलात का तुम्ही, कशा आहात तुम्ही? भूमी म्हणते, सर मी ठीक आहे. यावरती पारितोष म्हणतो, नाही नाही, पण तुमचा चेहरा जो काही आहे ना हा चेहरा पूर्णपणे पडलेला दिसतोय. असं म्हटल्यावरती इकडे आता भूमी म्हणते, नाही हो, चेहरा वगैरे पडलेला काहीच नाहीये. यावरती पारितोष म्हणतो, कसं आहे ना, काही लोकांना आपली दुःख लपवणं ही काही जमत नाहीत, काही लोकांना आपल्या दुःखांना पूर्णपणे लपवणं काहीच कळत नाही आणि त्यामुळे ते खोटं बोलतात हे दुसऱ्या माणसाला समजतं. यावरती भूमी म्हणते, जसे तुम्ही का? यावरती पारितोष म्हणतो, म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, सर तुम्हाला सुद्धा कोणत्याही प्रकारचं दुःख ना लपवता येतच नाही. यावरती पारितोष म्हणतो, तुम्ही कशाबद्दल बोलताय? तर आता भूमी सांगायला लागते, सर अहो या सगळ्यामध्ये तुमची बायको, तुमचं गेलेलं मूल, या सगळ्याचं दुःख तुमच्या चेहऱ्यावरती मला नेहमी दिसायचं. नेहमी मला असं वाटायचं की या सगळ्यामध्ये तुम्ही काहीतरी लपवताय, तुम्ही माझ्यापासून काहीतरी, म्हणजे माझ्यापासून कशाला, तुम्ही जगापासूनच इन जनरल सगळं लपवताय असं मला नेहमी वाटत होतं. पण पण ना आज त्या दिवशी मला हे सगळं समजलं. यावरती मग मात्र पारितोष विषय बदलायला लागतो आणि भूमी मॅडम तुम्ही मनकवडे आहात, पण ज्या वेळेला तुम्हाला सांगावंसं वाटेल ना की तुमचं दुःख काय आहे त्यावेळेला नक्की तुम्ही मला तुमचं दुःख सांगा, कारण तुमचा सुकलेला चेहरा मला बरंचसं काही सांगून जातोय की या सगळ्यामध्ये तुम्हाला काहीतरी स्ट्रेस आहे, काहीतरी ताण आहे जो तुम्ही माझ्यापासून लपवण्याचा प्रयत्न करताय. असं म्हणत पारितोष भूमीला अचूक ओळखतो आणि ती काहीतरी लपवते हे सुद्धा आता तो स्वतःच्या मनाशी खुणगाट बांधतो. पण भूमी मात्र या सगळ्यामध्ये आता काही ऐकायला तयार नसते किंवा पारितोषला या सगळ्यामध्ये भूमी काही बोलायला सुद्धा तयार नसते. मग भूमी केबिनमध्ये येते. तोपर्यंत इकडे खुश झालेली रागिणी देवाचे आभार मानण्यासाठी किती आभार मानू देवाचे, किती आभार मानू असं म्हणत ती खुश झालेली रागिणी नाचत बागडत देवाच्या इकडे येते आणि सांगायला लागते, अभिजित, अरे अभिजित काय बघ ना, म्हणजे आपण न मागता आपल्या हातात सगळं दान पडलेलं आहे. त्या भूमीला या सगळ्यामध्ये मात करून मी जे काही केलेलं आहे ना त्या सगळ्याचा मला खूप खूप अभिमान वाटतो. म्हणजे देव मागतो एक डोळा देव आणि ना म्हणजे आपण मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे, असं झालेलं आहे. मला इतका आनंद झालाय. तितक्यात पौर्णिमा येते. पौर्णिमाला रागिणी म्हणते, बघ बघ काय ग, माझ्या माझ्या या नशिबाचा तुला हेवा वाटतो ना, पण तू एक काम कर, आत्ताच्या आत्ता माझी दृष्ट काढून टाक, कारण ती नष्टर आहे ना, ती नष्टर लागली जर माझ्या नशिबाला तर मात्र माझं काही खरं नाही, असं म्हणत ती भूमीच्या बद्दल बोलत असते. त्यावरती पौर्णिमा म्हणते, हो मी तुमची दृष्ट तर काढून टाकते, पण ते नष्टर कसं दूर होईल त्याच्याबद्दल. यावरती इकडे आता रागिणी म्हणायला लागते, तू या सगळ्यामध्ये नष्टर लावू नकोस, तू काही उणं वापुरं बोलू नकोस, त्या भूमीचं काय करायचं ते मी बघते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही गोष्ट जोपर्यंत आकाश पेपरवरती सह्या करत नाही, आकाश वकिलांना भेटत नाही, वकिलांना भेटून सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करत नाही, तोपर्यंत तोपर्यंत आपण ना आपण या सगळ्यामध्ये पूर्णपणे अलर्ट राहायचं की भूमीपर्यंत ही बातमी पोहोचू द्यायला नको आहे, असं म्हणत रागिणी पुढची सगळी प्रिकॉशन घेत असते.
तोपर्यंत इकडे आता आजी आकाशकडे येते आणि आकाश बाळा, मला तुला काही गोष्टी सांगायच्या आहेत. म्हणजे तू जो काही निर्णय घेतलास ना तो निर्णय इतक्या झटकीपट घ्यायची खरंच गरज आहे का? तू या गोष्टीचा नीट विचार केलास का? म्हणजे हे बघ, रागिणीवरती माझा विश्वास आहे, जसा तुझा विश्वास आहे तसा माझा सुद्धा रागिणीवरती विश्वास आहे. अरे मुलगी आहे ती माझी, पण म्हणून म्हणून तू या सगळ्यामध्ये जो निर्णय घेतोयस तो घाईचा तर होत नाहीये ना, हा विचार तू कर बरं. यावरती आकाश म्हणतो, आई आजी अगं नाही, भूमीला जर का मला विश्वास द्यायचा असेल ना की या सगळ्यामध्ये आई असं काहीच करत नाहीये किंवा आई चुकीचं काहीच वागत नाहीये, तर मला हे करणं भाग आहे. भूमीच्या मनामध्ये हा जो काही विचित्र ज्या मनामध्ये संशयाचा किडा आलाय ना तो किडा मला या सगळ्यामध्ये दूर करायचा आहे, त्यामुळे हे करणं आजी खूप भाग आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आजी म्हणते, बघ बाळा, पण मला असं वाटते उगाचच या सगळ्यात घाई घाई करण्यात काही अर्थ नाहीये. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, नाही आजी, मी घाई करत नाहीये. आता काहीही झालं तरी माझा निर्णय नाही बदलू शकत, हे सगळं व्हायलाच पाहिजे. यावरती आजी म्हणते, ठीक आहे, तुझ्या मनात जे काही आहे ना ते तू पूर्ण कर, आई योगेश्वरीची साथ असेलच. तोपर्यंत इकडे आता रागिणी सांगत असते, माझी आता एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या. अभिजित, तू वकिलाला बोलव, तू वकिलाला बोलवून घे आणि या सगळ्यामध्ये वकिलाला बोलवलंस ना की की मात्र तू एक काम करायचं, या सह्या होईपर्यंत भूमीच्यापर्यंत कानोकान खबर पोहोचणार नाही, नाहीतर ती या सगळ्यामध्ये खोडा घालेल. ही गोष्ट आपल्याला सगळ्यात महत्त्वाची लक्षात ठेवायला पाहिजे आणि त्यासाठी त्यासाठी आपण सगळ्यांनी अलर्ट राहायला पाहिजे. त्यावरती इकडे आता आजी सांगत असते, आकाश, ही तुझ्या वडिलांची प्रॉपर्टी आहे, ही वडिलांची प्रॉपर्टी तू असं सहजासहजी देऊन टाकणं मला काही पटत नाहीये. आकाश म्हणतो, आजी तुला असं वाटतंय का की मी या सगळ्यामध्ये चुकीचा निर्णय घेतोय? भूमीला जर का असं वाटते की प्रॉपर्टीसाठी आत्या हे करते, तर ज्या वेळेला मी प्रॉपर्टी नावावरती करीन त्यावेळेला तिला समजेल ना की तरीसुद्धा आत्या माझ्यावरती तितकंच प्रेम करते आहे. मग मग या सगळ्यामध्ये भूमीला माघार घ्यायलाच लागेल. भूमीला समजेल काहीही झालं तरी आत्या चुकीची नाहीये आणि हेच मला तिला दाखवून द्यायचं आहे. असं म्हणत आकाश आपली बाजू आजीला समजावून सांगत असतो. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमाला इकडे आता रागिणी सांगते, हे बघ तू लक्ष ठेव की भूमीपर्यंत ही बातमी पोहोचणार नाही. तोपर्यंत पौर्णिमा म्हणते, पण आपल्या घरात एक आहे ना, आपल्या घरात जे आहे ती सांगेल ना मानसी. यावरती आता इकडे रागिणी म्हणते, हो मला पण तिचीच भीती आहे, तू एक काम कर, पूर्णपणे तू मानसीच्या मागावरतीच राहा, आता काहीही झालं ना तरी मानसीच्या मागावरती राहून तू ती त्या भूमीपर्यंत पोहोचू देऊ नकोस. भूमी तिला पोहोचणार नाही किंवा भूमीपर्यंत ही बातमी पोहोचणार नाही याची काळजी तू घे. कुठे आहे ती बघ जा, कारण ती लगेचच फोन करून भूमिताई भूमिताई असा असा निर्णय घेतला आणि मग ती आकाशचे कान भरेल आणि आपला निर्णय बदलेल, हे मला काही व्हायला नकोय. जा बरं तू, तू लवकरात लवकर जाऊन तिला आता पकड आणि हे सांग. तोपर्यंत आकाश सांगतो मी वकिलांशी आजी बोलून घेतो, वकिलांशी बोलल्यावरती मग या सगळ्यामध्ये जे काही प्रोसेस पूर्ती करता येईल ना ती प्रोसेस करून घेतो आणि मग झाल्यानंतर मी ही प्रोसेस मी भूमीला सांगेन. आत्ता मी भूमीला याबद्दल काहीही सांगणार नाही, कारण आत्ता भूमीला सांगितलं तर तिला पटणार नाही. असं म्हणत आकाशसुद्धा भूमीपर्यंत कोणतीही बातमी पोहोचवत नसतो ना इकडे रागिणी पोहोचवू देण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत भूमी आता केबिनमध्ये येते. केबिनमध्ये भूमी आल्यावरती आता भूमी पाहते की अजूनही आकाश का आलेला नाहीये, कुठे आहे आकाश, आकाश आपल्या केबिनमध्ये बसलेला का नाहीये, म्हणून भूमी इकडे तिकडे पाहायला लागते आणि तिला आकाश दिसत नाही म्हणून ती अस्वस्थ होते. आणि आता आकाशला मी फोन करू का, तोपर्यंत तिकडे आता पिऊन येतो. पिऊनला भूमी म्हणते आकाश साहेब का नाही आलेले आहेत, यावरती पिऊन सांगतो त्यांना यायला थोडासा लेट होणार आहे आणि ते इतक्यात नाही येणार आहेत, त्यांचं काहीतरी पर्सनल काम आहे असं पिऊनने सांगितल्यावर ती भूमी अधिकच अस्वस्थ होते. काय करू, मनूला कॉल करू का, मनूला कॉल करून या सगळ्यामध्ये विचारू नक्की काय झालंय ते, असं म्हणत भूमी आता मानसीला कॉल करण्यासाठी येते. तोपर्यंत पौर्णिमा विचार करत असते कुठे गेली असेल ही मानसी, म्हणजे आता मला हिला शोधायलाच पाहिजे. कोणतीही बातमी हिने आता भूमिताईपर्यंत पोहोचवली तर माझं काही खरं नाहीये, मला या सगळ्यामध्ये तिच्यापर्यंत पोहोचायलाच पाहिजे असं म्हणत ती आता मानसीला शोधण्यासाठी इकडे तिकडे येते आणि मानसी लपतछपत टेरेसवरती येते. काहीही झालं तरी आज भूमिताईपर्यंत ही बातमी पोहोचवायचीच की या सगळ्यामध्ये काय निर्णय आकाश भाऊजींनी घेतलाय आणि हा निर्णय किती चुकीचा आहे, हा निर्णय फक्त आणि फक्त तूच थांबवू शकतेस. हे सगळं करण्यासाठी मानसी धावत पळत वरती येते. वरती येऊन ती भूमीला फोन लावायला लागते. तोपर्यंत भूमी आपल्या केबिनमध्ये पुन्हा येते आणि ती तो कॉल उचलते. हॅलो मनू, कशी आहेस तू? यावरती मानसी म्हणते ताई अगं खूप मोठा इथे विचित्र प्रकार घडलाय. यावरती भूमी सांगते काय झालंय मला सांग ना. यावरती मानसी सांगायला लागते अगं इकडे आकाश भाऊजींनी खूप मोठा निर्णय घेतलाय, जो निर्णय घ्यायला आपल्याला नको आहे तोच निर्णय त्यांनी घेतलेला आहे असं म्हटल्यावरती भूमी म्हणते अगं पण कसला निर्णय, काय निर्णय, तू मला नीट सांग बरं मनू. त्यावरती मानसी सगळा इत्यंभूत घडलेला प्रकार आता इकडे भूमीला सांगते. ती भूमीला सांगायला लागते आकाश भाऊजींनी तुझा विश्वास पटावा किंवा तुला असं वाटतंय ना की या सगळ्यामध्ये आई तुझी हे करतायत म्हणून आई तुला आणि तुझ्या बाळाला मारण्याचा प्रयत्न करतात प्रॉपर्टीसाठी, म्हणून त्यांनी प्रॉपर्टी सगळी आता आईंच्या नावावर करायचं ठरवलंय.
हे ऐकल्यावरती भूमीला जबरदस्त धक्काच बसतो. भूमी म्हणते, काय हा निर्णय आकाशने कसा काय घेतला? यावरती आता इकडे मानसी सांगायला लागते, तेच तर मला काहीच कळत नाहीये आणि तुझ्यापर्यंत नक्कीच हा निर्णय न पोहोचू देण्याचा आता त्यांचा प्रयत्न असेल, पण हे कसं काय हे मात्र मला काही कळत नाहीये. भूमी सांगते, नाही नाही मनू, हा निर्णय काहीही करून आपल्याला थांबवायलाच पाहिजे. काहीही झालं तरी या निर्णयापासून आपण आता आकाशला दूर करायलाच पाहिजे. यावरती मानसी म्हणते, अगं ताई, तूच काहीतरी ते करू शकतेस, तू म्हणून मी तुला ताबडतोब फोन केलेला आहे. तुला फोन करून मी हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की तू लवकरात लवकर आकाश भाऊजींना भेट. आकाश भाऊजींना भेटलीस ना की ह्या सगळ्यामध्ये तूच त्यांचा निर्णय बदलू शकतेस. असं म्हटल्यावरती भूमी आता विचार करते, नाही नाही आकाश, काय निर्णय घेतलास हा तू? का हा चुकीचा निर्णय तू घेतलास? का असं वागायला तू मजबूर झालास? मला काही कळत नाहीये की या सगळ्यामध्ये ही रागिणी तुझ्या डोक्यावरती का नाचत आहे आणि तुला या सगळ्यामध्ये का हे सगळं वागायला भाग पाडत आहे. तोपर्यंत तिकडे आता पौर्णिमा पोचते. पौर्णिमा शोधत शोधत इकडे आलेली असते. पौर्णिमा शोधत शोधत ज्यावेळेला येते त्यावेळेला ती मानसी कुठे गेली कुठे गेली म्हणून आता मानसीला पाहायला लागते. मानसी तिला दिसते खरी, पण पाठमोरी मानसी असते. मानसी फोनवरती बोलत आहे हे मात्र तिला काही कळत नाही आणि त्यामुळे त्यामुळे ती आता मानसीच्या समोर येते. काय गं मानसी, तू इथे काय करते आहेस? यावरती मानसी म्हणते, इथे इथे मी अजून काय करणार आहे? इथे मी आहे कपडे घालायला आलेली आहे आणि तुझ्यासारखा माझा स्वभाव नाही आहे ना की या सगळ्यामध्ये आता बोलायचं एक, करायचं एक, वेगळंच काहीतरी हे करत बसायचं, हा माझा स्वभाव नाही आहे आणि त्यामुळे मी इकडे आलेली आहे कपडे करायला. त्यामुळे तू या सगळ्यात पडू नकोस, ते तुझा प्रांतच नाही ना. तुला कधी कपडे वाळत घालता येतात का? त्यामुळे निघ, आत्ताच्या आत्ता इथून निघ, मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये पौर्णिमाला निघायला सांगते. पौर्णिमा विचार करते की काय करू, म्हणजे हिच्याकडे मोबाईल होता का की ही खरंच कपडे वाळत घालायला आली होती, नक्की काय करत होती की मला बनवती आहे, असा विचार पौर्णिमा करायला लागते. आणि तोपर्यंत मानसी हातामधला मोबाईल साडीमध्ये रॅप करते. साडीमध्ये मोबाईल रॅप करून ती आता बाकी सगळे कपडे काढते. बाकी सगळे कपडे काढून ती आत जाण्यासाठी प्रयत्न करायला लागते. तोपर्यंत पौर्णिमाला मात्र कळतच नाही जा. आणि मग आता मानसी या सगळ्यामध्ये आत निघून जाते. पौर्णिमा विचार करते, जर का हिने भूमीला फोन करून कळवलं असेल आणि ते जर का आईंना समजलं तर माझं काही खरं नाहीये, काय करू काय करू असा पौर्णिमा विचार करत बसते. तोपर्यंत इकडे आता रागिणी खूप खुश असते आणि ती सांगत असते, जल्लोष करा करा जल्लोष, या सगळ्यामध्ये खूप मोठा जल्लोष झाला पाहिजे. आता आता या प्रॉपर्टीची मी एखादी मालकीण होणार आहे, मग कुणाकुणाशी आपल्याला काहीही देणं घेणं राहणारच नाहीये, संपलं आता, सगळं संपलेलं आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र रागिणी खूप खुश झालेली असते आणि ती जल्लोष करत असते. जल्लोष करत असताना रागिणीच्या आता मात्र एक गोष्ट लक्षात येत नाही की भूमी भूमी या सगळ्यामध्ये आता मात्र रागिणीचा बँड वाजवणार असते. तोपर्यंत इकडे भूमी आपल्या केबिनमध्ये असते. केबिनमध्ये भूमी ज्यावेळेला असते त्यावेळेला तिच्या डोळ्यामध्ये काहीतरी जातं. तोपर्यंत तिकडे पारितोष येतो. पारितोष येतो, आकाश त्याच्यावरती चिडतो. आकाश म्हणतो, काय चाललंय पारितोष, म्हणजे बाकीच्या तू एम्प्लॉईंसोबत असं वागतोस का जसं भूमीसोबत वागतोयस? मला तुझं काहीच कळत नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच पारितोषने बोलल्यावरती आकाश असं का वागतोय? पारितोष म्हणतो, हो मला वाटते त्यांची काळजी, काय करू मी, मला त्यांची काळजी वाटते. यावरती आकाश म्हणतो, तू या सगळ्यांमध्ये बाकीच्या एम्प्लॉईंची काळजी घेतोस का इतकी? मग भूमी मॅडमची इतकी काळजी का घेतोयस? मला तुझं वागणंच काही कळत नाहीये आकाश, असं म्हणत आता पारितोषवरती आकाश चिडलेला असतो. सगळे गोंधळ झालेला असतो. आता आकाशला हा गैरसमज कसा दूर होणार आणि सगळ्यामध्ये भूमी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रागिणीची बाजू कशी समोर आणणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.